आज chhayas recipesमध्ये करणार आहोत प्लम केक. तर त्यासाठी घेतलं इथे ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. नंतर इथे आहे बदाम, काजू, टुटी फ्रुटी, चेरी, लाल मनुके आणि काळे मनुके आणि खजूर. अंजीर असेल तर घालू शकता आणि क-, कुठले ड्रायफ्रूट्स असतील अजून तर ते तुम्ही वापरू शकता. आता हे किती झालेत ते मी दाखवते याच्यावर तुम्हाला. मनुके हे मी धुवून घेतलेत कारण ना त्याला गंधकमध्ये हे करतात ते, त्यामुळे साधारण एक कप एवढे ड्रायफ्रूट्स झाले ते सगळे. आणि हे खजूर एवढे. आता हे भिजेल एवढंच आपल्याला याच्यामध्ये एक कप जवळजवळ ड्रायफ्रूट्स झाले होते, त्यापेक्षा थोडं जास्त, तर एक कप घेतलं. हे हे बुडेल इतकं घालायचं आहे ॲक्च्युअल, एक कप असं नाही, पण मी तुम्हाला अंदाज येण्यासाठी म्हणून मी मोजून घेतलं. हे भिजवायचेत आपल्याला, चोवीस तास भिजत ठेवायचे, सहा सहा महिने पण भिजत ठेवतात ते फॉरेनर लोक. रममध्ये भिजवतात, आपण ऑरेंज ज्यूसमध्ये भिजवणार आहे. आता हे चोवीस तास भिजवूया, उद्या करूया याच वेळेला. हे रात्रभर आपण भिजत घातलं होतं संत्र्याचा, अं, ज्यूसमध्ये, तर विकतचा होता, घरचा ज्यूस नव्हता, पॅकिंगमधला आणला होता. तर त्याच्यामध्ये हे भिजत घातलं होतं एक कप, याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स. आता हे बाहेर काढले, फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता आपण केक करूया. प्लम केकसाठी ना आधी, अं, कॅरेमल करायला लागतं, तर मी पॅन गरम करून घेतला आणि हे अर्धा कप साखर आहे, तर कॅरेमल करूया आपण साखरेचं. एकदम एकदम बारीक गॅसवर ठेवायची आहे साखर, आपोआप मेल्ट होईल ना तशी ती ढवळायची आहे, लागू द्यायची नाही आहे. आणि त्याचं कॅरेमल करून घेऊया आपण. अगदी बारीक गॅसवरच होऊ द्यायचं आहे आणि त्याला ढवळायचं नाही तर ती साखर खाली लागू शकते. आणि आता बघा हळूहळू ते मेल्ट व्हायला लागले, असं पूर्ण मेल्ट झालं की मग आपलं कॅरेमल होणार आहे. अर्धा कप साखर मेल्ट व्हायला आणि कॅरेमल व्हायला जवळजवळ दहा पंधरा मिनटं लागतात. एकदम बारीक गॅसवर करते मी आणि सतत ढवळायचं नाही तर ते खाली लागतं करपट असं. आता बघा याचा कलर बदलला आणि दहा मिनटं झालेली आहेत, हे घट्ट झालंय. आता मी गॅस बंद करते कारण हे खूप गरम असायच्यात, मला थोडंसं तेवढं त्याच्यापेक्षा थोडं कमी पाणी घालणार आहे मी.
आणि परत हे सतत ढवळायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्यानंतर ना असं एकदम घट्ट गोळा होतो त्या साखरेचा, पण ते घाबरायचं नाही, ते परत सगळं असं त्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचं. आणि आता सगळं विरघळली आहे, ते साखरेच्या ज्या गुठळ्या झाल्या होत्या त्या सगळ्या विरघळल्या. आणि मग हे थंड होऊ द्यायचं आणि मगच वापरायचं, गरम गरम वापरायचं नाही आहे. कॅरमल करून घेतले आणि एका वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचं थंड करायला, कारण ते आता आपल्याला वापरायचं आहे. अर्धा कप साखर आणि अर्धा कप पाणी करून हे केलेलं आहे, ते बाजूला ठेवते. आणि आता याच्यात घेते पाव कप तेल आणि पाव कप दूध, हे फेटून घेते चांगलं. आता हे फेटून घेतलं की याच्यामध्ये एक कप मैदा घेतला आपण, तो चाळून घ्यायचा आहे. आणि मिल्क पावडर तीन टेबलस्पून आहेत हा, ते दहा दहाचे पाऊच असतात ते तीन आहेत, ते पण याच्यात घालायचं. आणि वेलची, लवंग आणि दालचिनी साखर घालून मिक्सरमधून काढली आहे आणि जायफळ, तर ती ही पूड झालेली आहे, तर ही पूड पण याच्यामध्ये घालायची. साखर आहे म्हणून जास्त वाटते, नाही तर नुसती दालचिनी पूड घातली तरी चालते, पण मी वेलची आणि जायफळ घातलं आहे त्याच्यामध्ये. आता हे चाळून घ्यायचं आहे, सगळं चाळून घेतलं आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे भिजवलेले सगळे ड्रायफ्रूट्स आपण याच्यात घालून घ्यायचे, ते मिक्स करायचं. आणि त्या भिजवलेला जो रस आहे तो मी गाळून घेतला आहे, तो लागेल असा याच्यामध्ये घालायचा, एकदम सगळा घालायचा नाही, थोडा थोडा करून घालायचा. थंड झाल्यावर हे असं एकदम चिक्की होतं, स्टिकी स्टिकी. तर हे सगळं याच्यामध्ये परत फेटून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं कॅरेमल घालून घ्यायचं आहे. आणि कलरसाठी कॉफी पण वापरू शकता तुम्ही, अजून तुम्हाला डार्क कलर अजून करायचा असेल तर. हे कॅरेमल सगळं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. केकच्या भांड्याला आधी तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यावर ड डस्टिंग करून घ्यायचं मैद्याचं. आणि मग आपल्याला सगळ्यात शेवटी वन टीस्पून हां वन टीस्पून बेकिंग पावडर घातली आहे आणि अर्धा टीस्पून सोडा घालायचा आहे. आणि थोडंसं हे याच्यावर पाणी घालायचं म्हणजे ते ॲक्टिव्ह होईल.
जास्त वेळ लावायचा नाही, मिक्स करायचं आणि पटकन भांड्यामध्ये ओतून द्यायचं हे. आता ह्याच्यावरती काजू टाकून घ्यायचे, टुटी फ्रुटी टाकायचे, चेरी आणि ब्लॅकबेरीज, काळे मनुके, आणि हे पटकन टीन ठेवून द्यायचे. आपटत नाही आहे मी हे. हे आधी पाच मिनटं चांगलं गरम करून घेतलंय, प्रीहीट करून घेतलेलं आहे.
प्रीहीट करून घेतलंय.
त्याच्यात हे ठेवायचं आणि आता याला झा हा खाली जाळी ठेवली आहे, आता झाकण ठेवतीये आणि पस्तीस मिनटं जवळजवळ याला Bake करायचे.
खाली जाळी ठेवली आहे ना?
काचेचं झाकण ठेवलं म्हणजे वरून दिसतं आपल्याला. आता याला असं काचेचं झाकण ठेवायचं म्हणजे आपल्याला दिसतं आणि मग बरोबर पस्तीस मिनिटांनी आपण चेक करूया याला. बारीक गॅसवर ठेवल्यामुळे जवळजवळ एक तास लागला, पण जरा मीडियम गॅसवर ठेवलं तर पस्तीस चाळीस मिनिटामध्ये नक्की होईल. तर असा वरून पूर्ण कोरडा झाला, सुई घालून बघायचा, सुरी घालून वगैरे, की मग गॅस बंद करायचा आणि त्यातच थंड होऊ द्यायचा. आणि आता आपण कट करूया. वाव,
खूपच सुंदर, वा.
भरपूर ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत, म्हणजे एक कप मैद्याला एक कप ड्रायफ्रुट्स होते सगळे.
चला पटकन.
हम्म,
रियान, त्रिशा.
हे घे.
एक नंबर झालंय.
<laughs> नक्की ट्राय करा प्लम केक.